दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी चाकण पोलीस स्टेशन येथे माहिती मिळाली की रासे गावचे हद्दीत मुंगसे वस्ती ओढ्याचे जवळ वाडेकर यांच्या शेताचे बांधावरील झुडपांमध्ये एक पुरुष जातीचे अनोळखी इसमाचे प्रेत पडलेले आहे. सदर माहितीवरून चाकण पोलीस स्टेशन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक व अधिकारी अंमलदार यांनी सदर घटनास्थळी तात्काळ धाव घेऊन पाहणी केली असता एक पुरुष जातीचे मयताचे प्रेत त्याचे चेहऱ्यावर मारहाण करून जखमा करून त्याचा चेहरा छिन्नविच्छिन्न केलेल्या अवस्थेत दिसला. सदर इसमाचा कोणीतरी अज्ञात इसमाने खून करून त्याचे प्रेत झुडपांमध्ये लपवले असल्याची खात्री झाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ घटनेची माहिती डॉक्टर शिवाजी पवार, पोलीस उपायुक्त परिमंडल तीन राजेंद्र सिंग गौर, सहाय्यक पोलीस आयुक्त चाकण विभाग यांना देऊन वरिष्ठ अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून चाकण पोलिसांना गुन्ह्यातील मयताची ओळख पटवून आरोपी निश्चयंत्र करून ताब्यात घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले. चाकण पोलिसांनी अनोळखी मयताबाबत माहिती प्राप्त केली. टपाल याने जवळ असलेल्या लाकडी दांडक्याने संदीप उर्फ बाळशीराम यांच्या तोंडावर लाकडी दांडक्याने जोर जोरात मारहाण केली. त्यानंतर मी हाताने त्याचा त्याचा जीव जाईपर्यंत गळा आवळला आहे. त्याची पूर्ण हालचाल थांबल्यानंतर त्याला बाजूच्या झुडपात ढकलून दिले. आरोपी नामे सुरेश मेंगाळ, राहणार ढाकरवस्ती, रासे, तालुका खेड, जिल्हा पुणे याने चाकण पोलीस ठाणेकडील तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांच्याकडे सदर खून केल्याची कबुली दिली आहे. रोहन सोनाणे याचा report, Buland police times, Pune.